छत्रपती संभाजीनगर महापालिकेत सफाई कामगारांना किमान वेतन, युनिफॉर्म, बूट, आरोग्य तपासणी इत्यादी आवश्यक सुविधा वेळेवर मिळतात याची दक्षता मनपा आयुक्त आणि प्रशासक यांनी घ्यावी, अशी सूचना राष्ट्रीय सफाई कामगार आयोगानं म्हणजेच त्याचे सदस्य डॉक्टर पी पी बावा यांनी केली आहे.
मनपा मुख्यालयात भेटी दिली आणि सफाई कामगारांना पुरवण्यात येणाऱ्या विविध सुविधा आणि मे योजनांचा आढावा घेतला. यावेळी आयुक्त प्रशासक जी श्रीकांत यांनी यांना पुष्पगुच्छ देऊन महापालिकेची शॉल आणि सेरिमोनियल कॅप देऊन स्वागत केलं. यावेळी सफाई कामगारांच्या निगडीत विविध विषयांचा आढावा घेताना त्यांनी सांगितले की सफाई कामगारांना किमान वेतन, युनिफॉर्म, गम बूट्स, ग्लास, नियमित आरोग्य तपासणी आणि हेपेटायटिस बी लससह सर्व लस देण्यात यावे. काळजी मनपा प्रशासकांनी घ्यावी. याशिवाय आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत सफाई कामगार त्यांच्या कुटुंबाला देखील सर्व सुविधा दिली जातील याची काळजी घ्यावी. सफाई कामगारांचे पी एफ कपात होण्यात यावे. त्यांना फील्डवर काम करताना I D card द्यावे आणि I D कार्डवर त्यांचे ब्लड ग्रुप आणि त्यांचे मोबाईल क्रमांक, जवळचे नातेवाईकांचे मोबाईल क्रमांक असणं आवश्यक आहे. त्यामुळे काम करताना जर सफाई कामगाराचा अपघात झाला तर त्यांना त्वरित आरोग्य सहाय्य देणं शक्य होईल आणि त्यांचे जवळचे नातेवाईक वेळेवर कळवता येईल. महापालिका आयुक्त प्रशासक जी श्रीकांत यांनी यावेळी उपस्थित केलेले नमूद सर्व विषयांबाबत सर्व विषयांची काळजी घेतली आणि त्यांनी केलेल्या सूचनांचं पालन करण्यात येईल असं आश्वासन यावेळी देण्यात आलं. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.